नमस्कार, वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी दीपाली. तुळजापूर येथील शासकीय विश्रामगृह येथे रेल्वे संघर्ष समिती धाराशिव तुळजापूरच्या वतीने अध्यक्ष चंद्रकांत मुळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठक संपन्न झाली. तसेच जिल्हाधिकारी व तहसीलदार यांना वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा मागण्या मान्य होत नसल्यामुळे आज या बैठकीमध्ये बाधित शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांवर एकमताने ठराव घेण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने लवदासमोर प्रत्येक शेतकऱ्यांची स्वतंत्र सुनावणी न घेता प्रत्येक एका गावातील सर्वत्र शेतकऱ्यांची एकत्रित सुनावणी घेण्यात यावी व योग्य मोबदला देण्यात यावा. बाजारमूल्य काढत असताना उच्चतम दराची खरेदी विक्री व्यवहाराची सरासरी काढताना अवाजवी म्हणून व्यवहार वगळले आहेत, ते ग्राह्य धरण्यात यावे. 0.40 आरचे खरेदी विक्री व्यवहार बाजारमूल्य काढताना वगळण्यात आलेले आहे, त्यामुळे मोबदला खूप कमी देण्यात आला आहे. तरी 0.40 आरचे खरेदी विक्री व्यवहार ग्राह्य धरण्यात यावे. मोठ्या प्रमाणात अवाजवी 0.40 आर हे खरेदी विक्री व्यवहार वगळणे हे सन 2013च्या कायद्यातील 26 ते 30 कलमाचे उल्लंघन आहे. तडवळा, हंगरगा, तुळजापूर, तांबळवाडी व माळुंब्रा या 5 गावचे अवॉर्ड आणखीन आलेले नाहीत. हे करत असताना उच्चतम दराचे खरेदी विक्री व्यवहार न वगळता बाजारमूल्य काढून योग्य मोबदला देण्यात यावा. शेतकऱ्यांना अद्याप मावेजा देण्यात आलेला नाही. शेतकऱ्यांची जमिनीचा अद्याप रीतसर ताबाही दिलेला नाही. मात्र 7/12 वरती संपादित क्षेत्र वगळण्याची कारवाई तलाठी करत आहेत. ते संबंधित तहसीलदार यांच्यामार्फत सर्व मंडळ अधिकारी व सर्व तलाठी यांना आदेशित करून वरील कारवाई न करण्याबाबत कळवण्यात यावे. सरकारने आमच्या मागण्यांची दखल नाही घेतल्यास येणाऱ्या आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये बाधित शेतकरी वर्गाच्या वतीने मतदानावर बहिष्कार टाकण्यात येईल, असा इशारा समितीचे अध्यक्ष चंद्रकांत मुळे यांनी बैठकीमध्ये.
नमस्कार, मी रेल्वे संघर्ष समिती धाराशिव आणि तुळजापूर या दोन तालुक्याचा अध्यक्ष आहे. या दोन्ही तालुक्यामध्ये धाराशिव, तुळजापूर, सोलापूर या रेल्वे मार्गासाठी जे भूसंपादन झालेलं आहे तेथील बाधित शेतकरी व संघर्ष समितीची पूर्ण कार्यकारिणी यांची आज इथं तुळजापूर येथे मीटिंग होत आहे. या भूसंपादनामध्ये प्रशासनाकडून अत्यंत चुकीचा अवॉर्ड करून शेतकऱ्याचा घात केलेला आहे. आज बाजारभावात 50 लाख रुपये एकरला भाव आहे, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्याला 5 लाख रुपये भाव देण्यात आलेला आहे. तेव्हा या अन्यायाविरुद्ध आजपर्यंत रेल्वे संघर्ष समितीने आंदोलन केलेले आहेत, अनेक निवेदनं जिल्हाधिकाऱ्याला दिलेले आहेत, परंतु त्याकडे दुर्लक्ष करून शासन सक्तीच्या अवॉर्डच्या नावाखाली शेतकऱ्याच्या जमिनी हडप करत आहे. त्यास विरोध म्हणून आजची बैठक होत आहे. या बैठकीमध्ये जोपर्यंत शेतकऱ्यांना योग्य भाव मिळत नाही, केलेल्या अवॉर्डमध्ये सुधारणा होत नाहीत, तोपर्यंत शेतकरी त्यांच्या जमिनीचा ताबा देणार नाहीत व या विभागामध्ये रेल्वेला कुठलंही काम करू देणार नाहीत असा निर्णय घेण्यात येणार आहे. याबद्दल सर्व शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट आहे. याची दखल शासनाने घ्यावी, जिल्हाधिकाऱ्यांनी घ्यावी आणि त्यांचे अवॉर्ड दुरुस्त करून देण्यात यावेत.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.